आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नाशिक जळगाव जिल्ह्याला जोडणारा नांदगाव वेहळगाव पिलखोड रस्त्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष झाल्याने रस्ता खड्डेमय बनला आहे. या रस्त्याची अवस्था बिकट झाल्याने रस्त्यावरील वाहतूक देखील कमी झाली आहे. नांदगाव वेहळगाव पिलखोड हा रस्ता येवला बांधकाम विभागाकडे आहे. या रस्त्यावरती प्रचंड खड्डे तयार झाले आहेत. वाहन चालवणे म्हणजे कसरत करावी लागते. याच वेळेला अपघात देखील घडतो. खड्ड्यामुळे जर अपघात होत असेल तर त्याला जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभाग आहे. मग अशा वेळेला झालेल्या अपघाताप्रसंगी सार्वजनिक बांधकाम विभागाला संशयित आरोपी म्हणून गुन्हा दाखल करावा अशी भावना वाहनधारकांची झाली आहे. केवळ खड्ड्यामुळेच या रोडवरती अपघात होत असतील तर? नांदगाव शहरापासून निघालेला हा सुमारे सत्तावीस किलोमीटरचा रस्ता साकोरा, सारताळे, निमताळे, जामधरी शिवार, तळेवाड, वेहळगाव, पिलखोड या दरम्यान ठिकठिकाणी लहान मोठे खड्डे तयार झाल्याने वाहनधारकांना कमरेचे व मणक्याचे त्रास होऊ लागले आहेत. वाहन चालवताना खड्डा कसा टाळायचा ही पंचायत होते. त्यामुळे वाहनधारक या मार्गावरून जाण्यास टाळाटाळ करतात. या मार्गावरती बस घेऊन जाण्यास चालक देखील कंटाळले आहेत. त्यामुळे शालेय विद्यार्थी, लाडकी बहीण, अर्धे तिकीटधारक आता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामकाजावरती नाराजी व्यक्त करत आहेत. दोन वर्षापूर्वी तयार झालेला नांदगाव पिलखोड रस्ता आता खड्डेमय झाला आहे. या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी होत आहे. वेहळगाव येथे नव्याने शेतीमाल उपबाजार लिलाव सुरू करण्यात करण्याची परवानगी मिळाली आहे. त्यामुळे वेहळगाव जाणाऱ्या शेतमालाची वाहने अधिक वाढतील. खड्ड्यामुळे शेतमालाचेही नुकसान होईल. ते टाळण्यासाठी रस्त्याची दुरुस्ती करणे आवश्यक आहे. बागलाण वृत्तांतसाठी मारुती जगधने, नांदगाव.